काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झालेला होता, दहशतवादी हल्ला, तो कव्हर करायला खरं तर कालपासून मी पहलगाममध्ये आहे, पण जिथं मुख्य हल्ला झाला होता तिथं सोडण्यात आलेलं नव्हतं कुणालाही. आणि आत्ता साधारणतः दीड तासाचा प्रवास करून ज्या रस्त्यानं तुम्ही बरेच पर्यटक आला असणार, घोड्यावरून यायला लागतं, कारण तो पूर्णपणे रस्ता खडतर आहे आणि पूर्ण जंगल परिसर आहे. तो कव्हर करून मी चाललेलो आहे आता बऱ्यापैकी. अजूनही मी मुख्य ठिकाणी पोचलेलो नाही, तर आम्ही एक शॉर्टकट बघितलेला आहे आणि आत्ता दाखवतो म्हणजे पूर्ण चिखल, दगड, सुरूची झाडं एवढंच फक्त ह्या संपूर्ण भागात पाहायला मिळतं आहे. बाकी दुसरं काही नाही आहे. पूर्णपणे निर्मनुष्य आहे हा भाग आणि आपल्याला माहीत आहे निष्पाप लोकांचा जीव ह्या सगळ्या दहशतवाद्यांनी घेतलेला होता. आणि त्यानंतर काल रात्रभर देखील या संपूर्ण भागामध्ये भारताच्या सुरक्षा दलांनी सर्च ऑपरेशन सुरू ठेवलेलं होतं. रेखाचित्र देखील जी आहेत ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. इधर से चलो. आणि त्यांची ओळख देखील पटलेली आहे. हा माझा कॅमेरामन आहे विनोद, तो आणि मी पहलगाममध्ये आल्यापासून म्हणजे इकडं कधी सोडतात याची खरं तर वाट बघत होतो. इथंही प्लास्टिकच्या बाटल्या आहेतच, म्हणजे प्रदूषण कुठं नाही असं नाही. हे माझे दोन अजून सहकारी आहेत. पुढारी न्यूज चॅनलचा रिपोर्टर आहे शिवाजी काळे, त्याचा एक कॅमेरामन आहे. आणि हे दोघं आमच्याच टी व्ही नाईन बांगला जे चॅनल आहे त्या चॅनलचे हे दोन कॅमेरामन आणि रिपोर्टर आहेत. अजूनही काही प्रमाणामध्ये थंडी आहे. मी पुन्हा एकदा वर पोचल्यानंतर हा व्ह्यू दाखवतो. पूर्णपणे निर्मनुष्य आहे. समोर ह्या वाळलेल्या झाडाच्या पलीकडं जो डोंगर दिसतोय तिथं बर्फवृष्टी झालेली आहे. आपण विचार करू शकतो या भागामधून चालत जाणं देखील मुश्किल आहे. पहलगाम हे मुख्य पर्यटन स्थळ आहे. सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगामला फिरण्यासाठी, पर्यटनासाठी लोक येतात आणि अखेर आम्ही मुख्य रस्त्याला पोहोचलेलो आहे. पाऊस झालेला या भागात काही गेल्या दोन ते तीन तीन दिवसांमध्ये. आणि हे बघा, हेच पहलगामचं मुख्य प्रवेशद्वार आहे ज्या ठिकाणी मी पोचलेलो आहे. ह्या रस्त्यावरून जखमींना नेलेलं आहे. कसं नेलं असेल आपण फक्त विचार करू शकतो. हे बघा, हे अशा पद्धतीचं सगळं हे जंगल आहे.
आणि इतर बातम्या कव्हर करतोयच, पण हा एक वेगळा अनुभव आहे. आणि यातून एकच खरं तर शिकायला मिळतं, ते म्हणजे आपले सैन्य सैनिक जे आहेत, आर्मी जी आहे ती कशा पद्धतीनं काम करत असणार. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातले बरेच सैनिक हे इंडियन आर्मीमध्ये आहेत मराठा लाईट इन्फंट्रीमुळं. त्या सगळ्यांची आता आठवण येते आणि त्या सगळ्यांना खरं तर सलाम.